नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर इथे मी आर्यासाठी टिफिन बनवते. आज त्याच्या टिफिनसाठी मी बनवलं आहे सिम्पल मसाल्यातला बटाटा. आणि इथे दूध गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यापुरत्या चपात्या केल्यात, बाकीचं पीठ तसंच ठेवलं आहे, नंतर करल. आणि आता आर्याचा इथे टिफिन भरला आहे मी. आता त्याला कॉफी बनवून देते. आर्याला कॉलेजला जायचं आहे. आर्य आता कॉलेजला गेलाय. मी निवांत बसून आता चहा घेते. आता चहा घेतला, घरातलं पण सर्व काम आवरले, देवपूजा पण झाली आहे. आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि स्वयंपाक पण भरपूर आहे, 12च्या आत सगळा स्वयंपाक झाला पाहिजे माझा. आता मी मिरची आणि लसूण वाटून घेते. हेच वाटण मी सर्व भाज्यांना वापरणार आहे. मिरची आणि लसूण ह्या वाटणातच ह्या भाज्या एवढ्या टेस्टी होतात ना. आता कढई गरम झाली, त्यामध्ये तेल टाकते. त्यामध्ये मी मिरची आणि लसूण हे वाटण टाकले, परतून घेतलं. आणि अगोदर मी गवार बनवते. आता त्यात टाकते चवीपुरतं मीठ. हळद पण टाकली मी अगोदर. आता गवार शिजली आहे, मी एका मोठ्या ताटात काढून घेते, म्हणजे मग मला त्यातच सर्व भाज्या काढता येतील. आणि आता मी बनवते भेंडीची भाजी. तेलामध्ये मी वाटून टाकले. आता भेंडी टाकून मी परतून घेते. त्यात टाकते थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, मिक्स करून घेते. आणि आता झाकण लावून वाफेवरच भेंडी शिजवून घेणार. इथे मी कुकर लावला आहे वरण भाताचा. इथे मी खिरीसाठी तांदूळ शिजवून घेतलाय. आता त्यामध्ये दूध टाकते, मिक्स करून घेते. साखर टाकते.
आता त्यात टाकते थोडीशी विलायची आणि जायफळ पूड, चारुळे. आता इथे भेंडी पण शिजली आहे. ती पण मी आता त्या मोठ्या ताटातच काढून घेते. आता तेलामध्ये वाटण टाकलंय. मिरची लसूण परतून घेते आणि आता मी बनवते काशीफळ भोपळ्याची भाजी. त्यामध्ये टाकते थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, मिक्स करून झाकण लावून भोपळा पण मी वाफेवरच शिजवून घेणार आहे. इथे मी दूध गरम करायला ठेवलंय आणि खीर पण आता होत आली आहे. थोडी घट्ट झाली की मग गॅस बंद करणार. आणि आता इथे मी बारीक कांदा चिरून घेते बटाट्याच्या भाजीला आणि भजीला. आता भोपळा पण शिजत आलाय. त्यावरून टाकते किसलेलं खोबरं. आता भोपळ्याची भाजी पण तयार झाली आहे. मी गॅस बंद करते आणि इथे बारीक कोथिंबीर कापून घेते. आता इथे मी कांद्या भजीची तयारी करून घेते. त्यात चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा टाकलाय. आणि आता भोपळ्याची भाजी मी ताटात काढून घेते. आणि आता मी बनवते कारलं.
त्यात पण टाकते थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि ह्यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण मी कारलं वाफळून नाही घेतलं, त्यामुळं मग थोडंसं पाणी टाकून शिजून घेणार आहे. आता बनवते मी बटाट्याची भाजी. तेलामध्ये मी टाकली आहे मोहरी, जिरे, कढीपत्ता, वाटण मिक्स करून घेते. मिरची परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये कांदा टाकलाय. आता कांदा परतून घेते, त्यामध्ये टाकते थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ. कांदा परतून झालाय, त्यामध्ये टाकते बटाटा. आता बटाट्याची भाजी पण झाली, त्यावरून टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर, किसलेलं खोबरं. आता बटाट्याची भाजी ताटात काढून घेते. वरतून मी खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. आणि आता इथे सर्व भाज्या तयार झाल्यात. इथे मी डाळ पण फोडणीला दिली, त्यावरून पण मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आता इथे मी आळूवड्या कापून घेते. आता मी कांदा भजी करून घेते. कांदा भजी झाल्याच्या नंतर मग आळूवड्या तळून घेते. आता भजी तळून झालेत, मी काढून घेते बाउलमध्ये. आता आळूवडी तळून घेते. आता इथे सगळा स्वयंपाक तयार झालाय, हे पहा.
इथे नैवेद्याचं ताट पण तयार केलंय, एक गायगंगेला आणि एक टेरेसवर. आता 12:30 होत आलेत आणि माझा सगळा स्वयंपाक पण झालाय, नैवेद्य पण भरलाय आणि इथे सिक्युरिटी आहे, त्यांना कॉल केला होता, त्यांना जेवायला बोलवले. त्यांनाच मी दरवर्षी गण म्हणून जेवायला बोलवते. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथे संपवते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.